नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत महिलांसाठी नवीन आणि छोटी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. छन छन बांगड्या छुमछुम पैजण, रावांचे नाव घेते ऐका सारेजण. गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. माहेर तसं सासर, नातेसंबंधही जुने, राव आहेत सोबत मग मला कशाचे उणे. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते सारे जण बसा. प्रजनाच्या दृष्टीने सृष्टी होते हिरवीगार, रावांच्या नावाने घालते मंगलसूत्राचा हार. रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा, रावांच्या नावाचा भरला हिरवा चुडा. खडी साखरेची गोडी अन फुलांचा सुगंध, रावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद. पंचपक्वानीच्या ताटात वाढले लाडू पेढे, रावांचे नाव घेताना कशाला आढेवेढे. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती, रावांचे नाव घेऊन करते इच्छापूर्ती. चणे आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रावांचे नाव घेते देशमुखांच्या घरात. नव्हती कशाची गाठभेट, एकदाच झाली नजरानजर, आई वडील विसरले रावांसाठी सुटला प्रीतीचा पाझर. उखाणे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.